नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. लायझॉलच्या संपलेल्या बाटलीचं काय करायचं, घरात पडलेल्या बॉक्सचं काय करायचं आणि जुन्या सॉक्सचा पुनर्वापर कसा करायचा, त्यासोबतच इथे बऱ्याचशा गोष्टींचा रियूज मी सांगितलेला आहे ज्या टाकाऊ आहेत. अगरबत्तीचे अशा प्रकारचे जे पॅकेट असतात ते सुद्धा टाकाऊच असतात. जेव्हा अगरबत्ती संपते तेव्हा याचं हे पॅकेट आपण फेकून देतो. याचं काय करायचं ते पण मी पुढे सांगितलेलं आहे. नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि समोर घंटी आहे त्यावर क्लिक करून ठेवा. आता आपण पहिली टीप बघतोय ती आहे आपली सॉक्सच्या रिलेटेड. सॉक्सची घडी कशी घालायची, तर सॉक्सची घडी या पद्धतीने दोन्ही सॉक्स एकमेकांवर ठेवायचे आणि गुंडाळत जायचं आहे पाठीमागे आपल्याला अशा प्रकारे. आणि गुंडाळत गेल्यानंतर एकदम बॅक साईडचा लेअर घ्यायचा आणि त्याला असं थोडंसं फोल्ड करायचं बाहेरच्या बाजूला. तर असं फोल्ड केल्यामुळे काय होतं की आपला हा जो सॉक्स आहे तो आतमध्ये व्यवस्थित कवर होतो एका लेअरमध्ये. आणि दोनही सॉक्स एकत्रच करायचे आहे घडी आपल्याला, जेणेकरून याची दोन्हीची पियर आपल्याला जिथे ठेवणार तिथे व्यवस्थित मिळते आपल्याला, नाहीतर एक सॉक्स सापडतो दुसरा सापडत नाही असं होतं. त्यामुळे हे सॉक्स अशा पद्धतीने ऑर्गनाईज ठेवले तर वेळेवर आपल्याला ह्या सगळ्या वस्तू सापडतात. आणि सकाळच्या घाईमध्ये सगळ्यांना सॉक्स लागणार असतात, त्यावेळी सॉक्ससाठी सुद्धा एक छान ऑर्गनायझर आपण बनवणार आहोत. कसं बनवायचं ते पण सांगितलं आहे पुढे मी. आणि इथे तुम्ही बघू शकता सॉक्सला छान सुगंधित असा वास येण्यासाठी आपण या अगरबत्तीचे जे अशा प्रकारचे पिशव्या असतात घरात पडलेल्या याचा वापर करू शकतो. काही दिवस केला की नंतर याचा वास निघून जाईल, तेव्हा या पिशव्या पुन्हा फेकून दिल्या तुम्ही तरी चालेल, पण काही दिवसासाठी तरी तुम्ही यामध्ये सॉक्स ठेवून बघा आणि त्यानंतर तुमचं जे काही सॉक्स ठेवण्याचा ऑर्गनायझर असेल त्यामध्ये तुम्ही हे सॉक्स असे ठेवू शकता. या पद्धतीने सॉक्स ठेवले तर सॉक्सला सु सुगंधित वासही येतो आणि सॉक्स छानही राहतात आपले, खराबही होत नाही, धूळ बसत नाही त्यावरती. त्यानंतर पुढची टीप आहे ती म्हणजे घरात आपली अशा प्रकारचे एक्स्ट्राचे चप्पल्स असतात, सँडल असतात किंवा शूज वगैरे घरात असतात, तर एक्स्ट्राचे जे असतात त्यावरती काय होतं की धूळ बसते काही दिवसानंतर, कारण याला व्यवस्थित ठेवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. कसं ठेवायचं तेही बघूया. आणि याला क्लीन करण्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा विम जेलची बाटली संपते तेव्हा यामध्ये थोडंफार विम जेल जे आहे ते शिल्लक राहतं आणि ते काढण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी टाकून आपल्याला काढून घ्यायचं आहे. काढून घेताना मी हे विम जेल एका सॉक्सवर टाकलेलं आहे, जो टाकाऊ सॉक्स आहे आणि याची दुसरी पेअर खराब झालेली आहे, त्यामुळे या सॉक्सचा आता काही उपयोग नाही, तर मी याला cleaning साठी वापरणार आहे. विम जेलचं जे पाणी आहे ते सॉक्सवर टाकल्यामुळे सॉक्सचा सुद्धा छान वास येतो. आता हा सॉक्स मी असा हातामध्ये घातल्यानंतर या सॉक्सने मी माझ्याकडे असलेले शूज, सँडल, चप्पल या प्रकारे मी क्लीन करणार आहे. तर इथे जी चप्पल आहे माझ्यासमोर, तर ही चप्पल वेल्वेटची आहे आणि पूर्ण धूळ बसते यावरती पटकन. तर याला क्लीन करणं खूप जास्त कठीण जातं, त्यामुळे या पद्धतीने नक्की करून बघा. एकतर आपली चप्पलसुद्धा सुगंधित आणि छान होते, जेणेकरून यावरचा धूळही निघून जातो पूर्ण आणि सॉक्स आपल्याला स्वच्छही करता येतो. पुन्हा वारंवार या सॉक्सचा वापर करता येतो. न फाटलेला पण हा खराब झालेला सॉक्स आहे, तर याचा देखील इथे आपण पुनर्वापर केला, म्हणजे जुन्या सॉक्सचा इथे वापर करता येतो, जुने कपडे पुन्हा वापरात आणता येतात. क्लिनिंगसाठीच नाही तर आपण अजून वेगवेगळ्या गोष्टींसाठी सॉक्स कसे वापरात आणायचे ते बघणार आहोत पुढे. तर इथे बघू शकता मी ही सँडल क्लीन केलेली आहे चप्पल. आता यावर धूळ बसू नये म्हणून सुद्धा आपण एक छोटासा उपाय करणार आहोत. या उपायामुळे आपल्या चप्पलवर धूळ कधीही बसणार नाही आणि हा उपाय लाईफ टाईम तुम्हाला करता येणार आहे. अगदी तुमच्याकडे कितीही कमी जागा असेल त्यामध्ये भरपूर चपला देखील तुम्हाला ठेवता येतील या उपायाने. बघू शकता स्वच्छ केलेली चप्पल छान दिसते, एकदम काळी कुट्ट, आणि दुसरी आहे त्यावरती धूळ भरपूर आहे, त्यामुळे त्याचा कलर थोडा डल दिसतोय. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेल्या चप्पल, सँडल किंवा शूज असतील तर हे सगळ्या गोष्टी स्वच्छ करून ठेवा आणि ठेवण्याची पद्धत देखील फॉलो करा. कसं ठेवायचं ते सांगितलेलं आहे पुढे. तर इथे मी दोन्ही चप्पल पुसून घेतल्या आणि त्यानंतर तुम्हाला ही चप्पल वाळल्यानंतर ठेवायची कशी ते पण दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओचा कुठलाही पोर्शन स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या आत्ताच आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथे दोन्ही सँडल स्वच्छ केलेले आहेत मी आणि त्यानंतर हा जो सॉक्स आहे तर हा काळा दिसतोय तुम्हाला बघा, धूळ लागलेली आहे यावर. आता हा धुवून स्वच्छ मी वाळत घालणार, त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा याचा वापर आपल्याला करता येतो. तर या पद्धतीने ही चप्पल वाळल्यानंतर याला ठेवायचं कसं ते पण मी तुम्हाला दाखवते. एकदम सोपी पद्धत आहे. याला स्वच्छ केल्यानंतर हे ठेवायचे कसे, कारण अशा प्रकारचे जे सँडल किंवा चप्पल असतात धुळीमुळे खराब झाले तरी देखील ते पटकन त्याची लाईफ कमी होते, खराब लवकरच होतात ते आणि मग आपल्याला त्याचं लेदर वगैरे खराब झालं तर ते जास्ती दिवस टिकूनसुद्धा ती वस्तू राहत नाही, तिथेच पैशांचं देखील वेस्टेज होतं. तर इथे देखील आपली मनी सेविंग होऊ शकते जर आपण ह्याला व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवलं तर ह्या सँडल असतील, चप्पल असतील बरेच दिवस टिकून राहतात आणि खराब देखील होत नाही लवकर. या पद्धतीने एका सॉक्समध्ये आपल्याला ठेवायचं आहे. याला सॉक्स जर होल पडलेले असतील, खराब झालेले असतील तरी देखील चालेल, फक्त त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचा इथे रियूज करून टाका. तर या पद्धतीने माझ्याकडे एक्स्ट्रा असलेले जुने सॉक्स आहेत.
या जुन्या सॉक्समध्ये मी अशा पद्धतीने सगळ्या चप्पल सँडल ठेवून दिलेल्या आहेत आणि शूज देखील तुम्ही या पद्धतीने ठेवू शकता. मुलांची चप्पल ठेवण्यासाठी, मोठ्यांची ठेवण्यासाठी सोपा उपाय आहे. शिवाय आपल्या जे काही आपलं क चप्पलचं स्टँड असेल ना त्यामध्ये सुद्धा एकावर एक अशा भरपूर चप्पल ठेवता येतात. अशा पद्धतीने ठेवल्यामुळे खालची चप्पल खराबसुद्धा होत नाही, कारण सॉक्स हा जरी धूळ बसली तरी सॉक्सवर बसते आणि चप्पलवर बसतसुद्धा नाही. पुढची आपली टीप आहे, घरात पडलेले अशा प्रकारचे बॉक्स असतात टाकाऊ, तर या बॉक्सला काय करायचं, एका प्लास्टिक पिशवीमध्ये असं ठेवायचं आहे. समोरून ओपन ठेवलेला आहे आपण बॉक्स पूर्ण, तर अशा प्रकारे आडवा ठेवायचा नाही हा बॉक्स, तर असा आपल्याला उभा ठेवायचा आहे, जेणेकरून याची ओपन बाजू जी आहे ती वरतीच राहील आणि जी तळाची बाजू आहे ती अशी खाली जाईल. जी ओपन बाजू आहे ना त्यावरती अशा पद्धतीने ही प्लास्टिकची पिशवी जी आहे ती अशी फोल्ड करायची आतमध्ये आणि अशी फोल्ड केल्यामुळे काय करायचे की यामध्ये आपल्याला एक पेपर टाकायचा आहे. तर एक पेपर टाकण्यासाठी आपल्याला एक नोटबुक घ्यायचे, नोटबुकचं कवर घ्यायचे आणि त्याला कापून या आकारामध्ये तयार करायचे. पण याची जी खालची बाजू आहे तर या खालच्या जाड बोर्डाच्या बाजूला काय करायचे, एक चिकटपट्टीचा तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि तो याला असा स्टिक करायचा आहे. असं केल्यामुळे हे कॉर्नर असे व्यवस्थित स्टिक होतात, बाहेर निघत नाहीत आणि असा छान बॉक्स तयार होतो. यामध्ये आपण काय करूया, नोटबुकचं कवर घेऊया आणि त्याला या आकारामध्ये कट करून असं ठेवून द्यायचं आहे. असं ठेवल्यामुळे आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये आपले सॉक्स असतील किंवा मग अजून कुठल्याही वस्तू तुम्हाला ठेवायला हे ऑर्गनायझर कामी येईल. तर मी इथे यामध्ये सॉक्स ठेवलेले आहे. सॉक्स ठेवण्यासाठी खूप छान असं हे ऑर्गनायझर तयार झालं. तर आता जे सॉक्स आपण अगरबत्तीच्या पॅकेटमध्ये पॅक केले होते ते सॉक्स मी यामध्ये ठेवलेले आहेत. तर बघू शकता किती छान असं हे ऑर्गनायझर पण तयार झालं आहे. जरी तुम्ही सॉक्स अशा पद्धतीने या अगरबत्तीच्या पॅकेटमध्ये नाही ठेवले तरी रिकामेसुद्धा यामध्ये ठेवू शकता आणि अशा पद्धतीने हे ऑर्गनायझर वापरात आणू शकता. तर या छोट्याशा आजच्या सगळ्या tips होत्या, रियूजच्या काही आयडिया होत्या. या सगळ्या tips आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या, cleaning च्या tips होत्या, तर या सगळ्या tips तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.